मान्यवर उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज हिंदू न्याय यात्रेच्या माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्व सर्वजणांनी ऐकलेले आहेत बांगलादेश मध्ये जो आपला हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे त्या हिंदू समाजापर्यंत सिंधुदुर्ग मध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज समर्थन ताकद पोचलं पाहिजे त्याला एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात पण सिंधुदुर्गातल्या प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर गंभीर पद्धतीने उभा आहे हा संदेश आपण यात्रेच्या निमित्ताने द्यायचा जे इथे उपस्थित आहोत ते, ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता मग कार्यकर्ते म्हणून उपस्थित नाही आहोत पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की बांगलादेश मध्ये जो काय अत्याचार आपल्या अच्चा हिंदू बांधांवर सुरू आहे म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे पुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं पण या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढली आहे आज मानवाधिकार दिवस आहे अन्य वेळी आपल्या समोर मानव अधिकाराचे मोठे मोठे लेक्चर दिले जातात ते मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या बद्दल आपण कोणच काही बोलणार नाहीत का आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडतो तेव्हा आमच्या समोर फार टीका होत की नाही हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहू की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये ज्या राष्ट्रामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात तिथे पहिला हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातात जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होते ते हो। हे लोक देशाचं राजकारण करतात अन्य धर्माला अन्य धर्माच्या विरुद्ध घराळतात पण आता असंख्य जे मुसलमान समाजाचे जे काही तिथे धर्मगुरू आहेत नेते मंडळी आहेत त्यांची बांगलादेश मधली भाषण बघा भाषण आवर्जून ऐका ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि भा, वक्तव्यामध्ये बोलताय की हा बांगला देश हा मुसलमानांचा राष्ट्र आहे हा इस्लाम राष्ट्र आहे इथे हिंदूंना कुठलीही जागा नाही हे थणकावून त्या इस्लाम राष्ट्रमध्ये बोललं जात आहे बघा जर ते इस्लाम मध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तेजीब सारखे हे जे टेपर कॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला आहे इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था आज त्यांची काही चुक आहे जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था ह्या लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात हिंदूंना एकत्र करणं हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचा पण आज त्या संघटनेच्या जे काही धर्मगुरु आहेत त्या धर्मगुरूंना अटक केलं गेलेला आहे त्या धर्मगुरूंची काय चूक आहे एकच चूक आहे ते तो हिंदू आहे असंख्याचे लोक जे मारले जात आहेत आपले धर्मगुरु मारले जात आहेत त्यांची काय चूक आहे एकच चूक आहे ते फक्त हिंदू आहेत अहो फक्त हिंदूंपर्यंत हा विषय थांबला नाही आहे बांधवानो आमचं जे काय अंकुश जाधवजीने सांगितलं आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे आज गौतम बुद्धांचे मूर्ती असतील बौद्ध समाजाचे आपले लोक असतील त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारण्यात आल्याचं के काम केलं जात असंख्य आमच्या माता भगिनी त्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे अहो बांगलादेश मध्ये आमच्या माता हाल मी तुम्हाला बोलतो तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर करता येत नाही एवढं वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे सामूहिक बलात्कार हा तो आँ राजरोस पद्धतीने बांगलादेश मध्ये सुरू आहे अहो जे काय आमच्या इस्कॉनचे गुरु आहे धर्मगुरु आहे त्यांना जेव्हा अटक केले आणि जेव्हा वकील पुढे येऊन करा त्यांची केस लढवण्याची इच्छा व्यक्त केली पहिले एक मुसलमान समाजाचा त्याला जेव्हा अन्य मुसलमान समाजाच्या लोकांना कळलं लो की हा असा असा त्या धर्मगुरूचे केस लढवणार आहे भर चौकामध्ये त्याला ठेचून ठेचून मारून टाकलं गेलं नंतर लढतोय त्याला एवढं वाईट मारलंय तो कुठलाही क्षणी तो मरून जाईल अशा पद्धतीची बातमी आजच्या बांगलादेश करून येऊ शकते अशा पद्धतीच्या आगर घटना बांगलादेश घडत असतील आणि आज जसं आपण या न्याय यात्रेसाठी हिंदू म्हणून जेव्हा इथे उपस्थित झालोय आपण सर्व जणांनी या प्रत्येक घडलेल्या घटनावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे बाजू ज्या पद्धतीने ते आपल्या हिंदू समाजाची हाल अपेक्षा करताय आणि जेव्हा आपण कुठला आवाज उचलतो आपल्या भारतामध्ये तेव्हा केवढी नाटकं केली जातात आमच्यावर केशेस टाकले जातात लोकांना सर्व धर्म समूहाची टेप ऐकवली जाते अहो पण आता जे बांगलादेश मध्ये सुरू आहे जे अत्याचार सुरू आहेत त्या अगर तुम्हाला थांबवता येत असतील आम्ही एक मिनिट पण जिवंत का ठेवायचं हा प्रश्नाचं उत्तर त्याला त्याला आम्हाला दिलं उत्तर दिलं पण निलेशजींनी बोलले यो ते योग्य आहे केसरकर साहेब बोलले ते योग्य आहे आम्ही हिंदू समाज म्हणून आज या समाजाला फक्त एक एका व्यक्तीवर विश्वास आहे तर तो विश्वातला कुठलाही कारो कोपऱ्यातला हिंदू असेल तर त्याला जगवेल आणि त्याला टिकवेल असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमच्या कुठला हिंदू समाजाकडे कोण वाकड बघू शकत नाही पण मोदी साहेबांना ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सरकार आज बांगलादेशवर हावी साहेबांच बांगलादेशला बांगला इशारा देत आहे की तुम्ही अगर आमच्या हिंदूंच संरक्षण करू शकत नाही तर भारताकडून पण तुम्ही मदतीची अपेक्षा घेऊ ठेवू नका पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन मोदी साहेब प्रयत्न तुम्ही नक्की करा पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्वादी कार्यकर्ता हिंदु एक हिंदू समाजातला एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय अगर हे खरंच तुमचं कधी आपण एक आपलं ऐकत नसतील तरीही हे लोक नाटक करून दाखवत असतील तर फक्त पाच मिनिटं आमच्या महाराष्ट्रातला पोलिसांना सुट्टी द्या एकाला आपण जिवंत ठेवणार नाही पोलिसांना घरी जाऊन बसा हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना आपल्याला सहावं मिनिटं पण लागणार नाही एवढे किडे मकोडे सारखे आपल्या महाराष्ट्रात आणि देशात आहे ते निलेशी बोलले काही योग्य हो आहे आपल्या भारतामध्ये जे राहणारे जे बांगलादेशी ना रोहिंग्या मुसलमान आहेत ते कोणाचं पाणी खात पित ते कोणाची जमीन घेत ते कोणाचे अधिकार मारतायत आपले मारतायत म्हणून ह्या अशा लोकांवर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे हे बांगलादेश मध्ये असलेले लोक हे आपले कधीच होणार नाही दोन हजार सत्तेचाळीस ला या भारताला इस्लाम राष्ट्र करायचं आहे यांच्या सगळ्यांचा हे सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत या भारताला आम्ही इस्लाम राष्ट्र करत नाही तोपर्यंत आम्ही या हिंदूंना स्वस्त जगायला द्यायचं नाही म्हणून या सगळ्या बद्दल आपण सगळ्या जणांनी फार जागरूक राहिलो पाहिजे ही न्याय यात्रा फक्त इशारा आणि संदेश देण्यासाठी आहे आणि म्हणून काढला पण मी सांगतो पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुख मोर्चा नसणार जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडे माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्वाने कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील आणि त्यांना एका पायावर बांगलादेश मध्ये पाठवणार नाही एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो धमकी समजायची आहे तर धमकी समजा पण आज जे काय बांगलादेश मध्ये चाललंय हा कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही आमच्या धर्मामध्ये संयम दिला असेल आम्ही काय तुमच्या सारखे कट्टरपंथीच्या नावाने आमच्या धर्माचा आमची आमच्या धर्माची बदनामी करत नाही पण बांगलादेश मध्ये असलेला हिंदू ह्याला पण जगण्याचा अधिकार आहे तुम्ही एक साधा विचार करा हो। बांगलादेश मध्ये आहे हिंदू त्याला आज खेचून ठेचून मारलं जा पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या हिंदू त्याला पर्याय दिला जातो यात तू इस्लाम स्वीकार यात तुला आम्ही मारून टाकणार आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात कुठले कुठल्या योजना काढायच्या कुठले कुठले स्कीम ह्यांच्यासाठी आणायची मग ते मौलाना आझाद असो भाजाद असो आणि हे जेवढे लाभ हे लोकच घेणार आता जरा विचारात ते मुख्यमंत्री लाडली जरा योजना समोर दाखवतो कलेक्टरांना सांगतो जरा दाखवा त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त अपत्य लोकांनी फायदा घेतल्या ह्याच्या जरा आकडा बघा मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळे जर विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना सर त्या मुख्यमंत्री लाडली बाई योजना मध्ये बदल करा आपल्या आदिवासी बांधवांना थोडा सूट द्या आणि नंतर दोन आपत्त्या लोकां लोकांपर्यंत ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात झाला आणि नंतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार आमच्या सगळ्या योजनेचा फायदा घेणार सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम चाहिए मान्य वेळेस तुझ्या काय इस्लाम काय काय कुठे खेचायला जातो काय रे तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार आठवत नाही मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिला पहिला धर्म राजकारण आणि मग अन्न वळ काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय कोणाच्या योजनांमुळे तुमचे जे दहा दहा पंधरा पंधरा निघतात हे कोणाच्या योजनामुळे निघत आहे कुठेतरी भूत आहे का तिथे या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये हो फार बारकाईने लक्ष दिलं जाणार जसा केसरकर साहेब बोलले राज्यामध्ये हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे प्रत्येक गोष्टी हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिली जाणार आमच्या बांगलादेश मधला असलेला हिंदू त्याच्यावर अगर हाल थांबले त्याचे हाल थांबले नाहीत त्याच्यावर अत्याचार थांबले नाहीत ना तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये आणि महाराष्ट्रामधला असलेला हिंदू समाज ज्या दिवशी आपला तिसरा डोळा उघडेल हे लोक औषधाला पण महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही जेवढं शब्द तुम्हाला मी आज म्हणून आज या न्याय यात्रेकडून जात असताना तुम्ही जागृत राहिलं पाहिजे हा उद्दिष्ट ह्या न्याय यात्रेचा होता जे व्हॉट्सअप वर चाललंय ते फक्त व्हॉट्सअप वर बघून मोबाईल बाजूला ठेवू नका रक्त सळसळलं पाहिजे आपण जागृत राहिलं पाहिजे तुम्ही एक फक्त विचार करा हे मुसलमानांबरोबर झालं असत तर त्या लोकांनी आपला सिंधुदुर्ग पेटून टाकला असता दोन हजार एकवीस मध्ये मणिपूर मध्ये एक मस्जिद कोणीतरी जाळली होती पण हे लोकांची खोटी बातमी यांच्याकडे आली हे लोकांनी नांदेड मालेगाव नाशिक मध्ये एवढं हिंसक आंदोलन केलं की के आमच्या पोलीस बांधवांच्या पण अंगावर गेल्या आणि त्यांचे कपडे फाडले हिंदू लोकांच्या दुकानात घुसले घरात घुसले बायका पोरांच्या अत्याचार केला का कारण के का मणिपूर मध्ये कोणीतरी मस्जिद जाळली ती जाळली पण आणि म्हणून आम्ही बांगलादेश मध्ये झाल्यानंतर आम्ही तर फक्त न्याय यात्रा आणि मुख काढतो हे तो सिर्फ ट्रेलर आहे हिंदू समाज भी पिक्चर दिखायगा तब तुमको तुम्हारा अब्बा भी याद आएगा नाही इतका ध्यान रखना इतना ध्यान राखा म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल जे निलेशजीने सांगितले बरोबर आहे हा जो काय भगवा हातात आणि डोक्यावर हो आहे ना ही एक जबाबदारी आहे आपण आपला हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून जगत असताना असतील कट्टर दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसलो तर चालणार नाही तुम्ही तुमचा हिंदू म्हणून आपल्या समाजाची संरक्ष आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही हा शब्द तुम्हाला घालायचं करायचं आम्ही बसलो नाही काय चिंता करतात तीन तीन आमदार आहेत हिंदुत्वादी विचार तीन तीन आमदार आणि नुसते आमदार नाहीये तुम्हाला माहिती म्हणून आपल्याला सांगतो कसलीही चिंता करू नका हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल सिंधुदुर्ग असेल आपण अभिमानाने आपल्या आपल्या समाजाबद्दल धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेश मध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाक्या नजरेने पाहत असतील इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे त्यांच्या इकडच्या त्यांच्या नातोआयकांनी बांगलादेश मध्ये फोन करायला पाहिजे अरे तू गप्प बस नाही तर मला उद्या माझी सकाळ दिसणार <laughs> नाही रे बाबा असा जात समाज <laughs> हिंदू समाजाचा इथे तयार झाला पाहिजे होणार की नाही काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा हिंदू बांगलादेशमध्ये हिंदू नाते आपण सगळेजण बरोबर लाईट ऑन करा सगळेजण इशातला काढा आणि स्वतःचाच काढा वंदे मातरम जय श्री राम वंदे मातरम जय श्री राम भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम